Welcome to our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, आज ग्रामसेवक या पदाचा पेपर झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामसेवक या पदासाठी पेपर सुरू आहे. या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आज जो ग्रामसेवकसाठी पेपर झालेला आहे त्यामध्ये नेमका कोणता तांत्रिक प्रश्नामध्ये पॅटर्न आहे ते आपण मित्रांनो बघणार आहोत. तर तांत्रिक प्रश्न ज्या विद्यार्थ्याने प्रॉपरली मित्रांनो सॉल्व्ह केले तो इझिली ग्रामसेवक बनू शकतो. कारण इतर सर्व जे चार घटक आहे मित्रांनो, ज्यामध्ये पंधरा मार्क्सला मराठी आहे, पंधरा मा सॉरी पंधरा क्वेश्चन मराठी आहे, पंधरा क्वेश्चन इंग्लिश आहे, त्यानंतर पंधरा क्वेश्चन हे जी के आहे आणि पंधरा क्वेश्चन हे प्रामुख्याने मॅथ रिजनिंग आहे. तर मॅथ रिजनिंग तर सोपी येत आहे मित्रांनो, I B P एसचं सर्वांना पंधरापैकी पंधरा क्वेश्चन जमत असेल. त्याचप्रमाणे मराठीसुद्धा सोपी आहे आणि इंग्लिशसुद्धा सोपी आहे. थोडंफार मित्रांनो जो जनरल नॉलेजचा जो पोर्शन आहे तो थोडा हार्ड लेवलचा येत आहे I B P एसचा. सध्या विद्यार्थ्यांचा जो आम्हाला आमच्या अधिकृत टेलिग्राम चॅनलवर रिप्लाय येत आहे त्या अंतर्गत मित्रांनो आम्हाला हे कळले आहे की पंधरा मार्क्सचं जे जी के आहे ते हार्ड आहे. त्यामध्ये करंट अफेअरमध्ये सुद्धा डायरेक्ट मित्रांनो डाटा विचारलेला आहे की या पर्टिक्युलर योजनेअंतर्गत येथे केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने किती फंड अलॉट केलेला आहे किंवा किती अनुदान दिलेले आहे. अशा प्रकारचे स्मॉल स्मॉल आकडे आणि जवळपासचे आकडे त्या पाच पर्यायामध्ये असतात आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना तेथे प्रश्नाचं उत्तर शोधावं लागतं. तर मित्रांनो जे जी केची लेवल आहे ते थोडी टफ आहे आणि मित्रांनो जी केमध्ये प्रामुख्याने दोन प्रश्न हे प्रत्येक येथे जिल्ह्यावर येत आहे. म्हणजे ज्या पर्टिक्युलर जिल्ह्यासाठी मित्रांनो तुम्ही अर्ज केलेला आहे तिथे तुम्हाला मित्रांनो दोन प्रश्न हे जिल्ह्याचे येणार म्हणजे येणार. हे प्रश्न मित्रांनो प्रामुख्याने त्या जिल्ह्यातील पर्यटन स्थळे, धार्मिक स्थळे यावर येत आहे हे तुम्ही लक्षात असू द्या. त्यामुळे त्या पर्टिक्युलर जिल्ह्यामधील तुम्ही मित्रांनो पर्यटन स्थळ, धार्मिक स्थळ, कशासाठी तो जिल्हा फेमस आहे हे तुम्ही चांगल्या प्रकारे करून घ्या. यासाठी मित्रांनो तुम्ही विकिपीडियाचा यूज करू शकता. पर्टिक्युलर जिल्ह्याचे नाव त्या विकिपीडियावर टाकले तर त्याविषयी सर्व मराठीमध्ये माहिती येते. त्याचप्रमाणे तुम्ही खतीबचं पुस्तक आहे मित्रांनो, खतीब खतीब सरांचं पुस्तक आहे, तिथे शेवटी जिल्ह्याची माहिती दिलेली आहे सर्व. महाराष्ट्राचा भूगोल नावाचं पुस्तक आहे, त्याद्वारे तू सुद्धा तुम्ही येथे कव्हर करू शकता. आणि पर्टिक्युलर जिल्ह्याचा जे वेबसाईट आहे मित्रांनो, फॉर एक्झाम्पल नागपूरची वेबसाईट बघा, Nagpur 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 dot G O E G O E G O G O E dot in अशा प्रकारे तुम्ही समजा आपल्या गुगल क्रोममध्ये मित्रांनो सर्च केलं तर तुम्हाला तिथे अबाउट डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन सर्व जिल्ह्याविषयी माहिती मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे तुमचे जी के संबंधी आहे. करंट अफेअर तुम्हाला मागील सहा महिन्याचे चांगल्या प्रकारे करायचे आहे. कुठे कुठे दोन हजार तेवीसचे सुद्धा करंट अफेअर येथे जी केमध्ये विचारल्या जात आहे. आणि बाकी एकदम मित्रांनो जे जी केची लेवल आहे ते हार्ड आहे हे तुम्ही लक्षात असू द्या. तरी पण जो चांगला एम पी एस सीचा अभ्यास करणारा विद्यार्थी आहे, करंटशी तो अपडेटेड आहे, तो इझिली पंधरापैकी मित्रांनो येथे दहा ते बारा मार्क जी केमध्ये घेऊ शकतो. आउट ऑफ घेणे तर कठीण आहे. जो नॉर्मल विद्यार्थी बँकिंगची तयारी वगैरे करतो मित्रांनो, त्याच्यासाठी सुद्धा ही सर्व कठीण आहे जी के. तर चाळीस प्रश्न आता मेन हे डिसायडिंग फॅक्टर आहे तुम्हाला मित्रांनो ग्रामसेवक बनण्यासाठी. तर या चाळीस प्रश्नामध्ये नेमकं काय विचारलं जात आहे? तर या चाळीस प्रश्नामध्ये मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांचा कृषीमध्ये बॅकग्राऊंड आहे त्यांना इथे फायदा होणार आहे, कारण इथे जवळपास वीस ते बावीस प्रश्न, कुठे कुठे तर पंचवीस प्रश्न चाळीसपैकी डायरेक्टली इनडायरेक्टली कृषी या घटकापासून येत आहे. फॉर एक्झाम्पल आता बघा, वीस ते बावीस प्रश्न कृषीमध्ये कृषी, जलसंधारण, पर्यावरण, अवजारे, त्याचप्रमाणे मित्रांनो जे इतर कृषीचे घटक आहे त्यावर प्रश्न येत आहे. जे तुम्ही सिलेबसमध्ये मित्रांनो बघितलेले होते कृषी, त्यावरच इथे प्रश्न येत आहे. अकॉर्डिंग टू सिलेबस इथे I B P S चांगल्या प्रकारे पेपर काढताना दिसत आहे. कृषीमध्ये मित्रांनो तुम्हाला माहीत आहे कृषी मूलद्रव्ये, पीक उत्पादन तंत्रज्ञान, फलोत्पादन, पीक संरक्षण, कृषी अवजारे यावर सुद्धा एक दोन प्रश्न येत आहे. सहकारावर एक दोन प्रश्न येत आहे. पशुसंवर्धन, कुक्कुटपालन यावर सुद्धा एक दोन प्रश्न येत आहे. सेंद्रिय शेती, कृषी आधारित उद्योग, त्याचप्रमाणे मित्रांनो विविध डिसीज विविध पिकांना होणारे, कोणते पीक कोणत्या हंगामात घेतले जाते, फॉर एक्झाम्पल गहू हे कोणत्या हंगामात घेतले जाते, तर रबी, ज्वारी हे कोणत्या हंगामात, खरीप, कापूस हे कोणत्या हंगामात, खरीप, अशा प्रकारे मित्रांनो प्रश्न येत आहे. आणि पर्यावरणावर सुद्धा चार पाच प्रश्न येथे येत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो येथे आपत्ती व्यवस्थापनवर सुद्धा एक प्रश्न येत आहे. आणि पाच प्रश्न मित्रांनो हे टेक्निकलमध्ये जवळपास मित्रांनो इथे बेसिक ऑफ कम्प्युटर नॉलेजवर येत आहे. त्यामध्ये तुम्हाला शॉर्टकट कीवर प्रश्न येत आहे. त्याचप्रमाणे जे फॉर एक्झाम्पल I जे शॉर्ट फॉर्म आहे मित्रांनो कम्प्युटरचे, सी पी ओचं काय आहे लॉंग फॉर्म, अशा प्रकारे. त्याचप्रमाणे जे आउटपुट आणि इनपुट डिव्हाइस आहे, जे बेसिक नॉलेज ऑफ कम्प्युटर आहे, you must know about this. तर मित्रांनो त्यावर प्रश्न, फॉर एक्झाम्पल तर मॉनिटरवर प्रश्न आला होता, तर मॉनिटर हा कोणता डिवाइड आहे, डिव्हाइस आहे, इनपुट आहे की आउटपुट आहे, तर हे तुम्हाला माहिती असलं होतं. मॉनिटर हा आपल्याला माहिती प्रदर्शित करतो त्याच्या स्क्रीनवर, तर तो एक प्रकारे आउटपुट डिव्हाइस आहे. इनपुट डिव्हाइस काय आहे, तर इनपुट डिव्हाइस हा प-, आपल्याला कीबोर्ड म्हणू शकतो, हा इनपुट डिव्हाइस आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला येथे बेसिक कम्प्युटरचे प्रश्न येत आहेत. त्या बेसिक जे मूलभूत आहे एम एस सी I टीचं एखादं पुस्तकही तुम्ही वापरलं आहे तर तुम्ही यामधून मित्रांनो इझिली कव्हर करू शकता. त्यानंतर सोशिओलॉजीवर प्रश्न येत आहे, तर चार प्रश्न हे जवळपास कुठे कुठे पाच प्रश्न हे सोशिओलॉजीवर येत आहे, समाजशास्त्रावर येत आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही येथे अकरावी बारावीचे सोशिओलॉजीचे पुस्तक जरी वापरले तर मित्रांनो स्टेट बोर्डाचे एनफ आहे, तुम्हाला मित्रांनो इझिली तीन ते चार कव्हर होऊ शकतात मार्क्स. पंचायत राजवर तुम्ही येथे पाच मार्क्स येत आहे मित्रांनो, जे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे त्यावर पाच मार्क्स येत आहे आणि हे तुम्ही चांगल्या प्रकारे करणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही आपले एम पी एस सीचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे त्याचप्रमाणे मित्रांनो जे एम पी एस सीचे पुस्तक आहे स्टँडर्ड ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. पंचायत राजसाठी किशोर लवटेचं पुस्तक वापरलं तर खूप छान होईल. I T ॲक्टवर एक प्रश्न येत आहे मित्रांनो, सिमेंट्रिक की असिमेंट्रिक की यावर सुद्धा प्रश्न आलेले आहे असे आम्हाला माहिती. कोणत्या वर्षी I T act पारित झाला यावर प्रश्न, त्याचप्रमाणे तो अधिसूचित कधी झाला यावर सुद्धा प्रश्न येत आहे. घनकचरा व्यवस्थापनावर, घनकचरा कायद्यावर दोन हजारच्या यावर सुद्धा प्रश्न येत आहे मित्रांनो. त्यामुळे हे एक एकच प्रश्न आहे, यावर जास्त वेटेज नाही आहे.
दोन प्रश्न सरकारी योजनावर येत आहे. कोण्या कोण्या शिपमध्ये तीन ते चार प्रश्न सरकारी योजनावर येत आहे. त्याचप्रमाणे दोन प्रश्न हे समाज सुधारकावर मित्रांनो येत आहे. तर अशा प्रकारे हा जो चाळीस मार्काचा जो सिलेबस आहे त्याला वेगवेगळ्या टॉपिकनुसार इथे फ्रॅगमेंटेशन, त्याचं बायफर्गेशन केलेलं गेलेलं आहे. त्यामुळे मॅक्झिमम वेटेज हा कृषी आणि रिलेटेड जे उद्योग आहे, फॉर एक्झाम्पल कुटीर उद्योग आहे, या संबंधी मित्रांनो दिली आहे. त्यामुळे कृषी हा घटक तुम्ही चांगल्या प्रकारे करा. यासाठी तुम्ही एम पी एस सीचे प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन्स आहेत ते वगैरे रेफर करा. ठोकळ्यामधून आपला जो किशोर लवटे यांचा ठोकळा आहे त्यामधून कृषीचे प्रश्न बघा. विविध जनावरांच्या जाती, त्यांचं उत्पादन कुठे होते, फॉर एक्झाम्पल गीर गाय कुठे होते तर ते गुजरातमध्ये होते. अशा प्रकारे तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. त्याचप्रमाणे इतर जे वेगळ्या प्रकारचे आहेत ते सर्व तुम्ही येथे चांगल्याने करून घ्या. कोणत्या प्राण्याला कोणता रोग होतो, कोणत्या पिकावर कोणता रोग होतो, त्याचप्रमाणे कोणत्या हंगामात कोणते पीक घेतले जाते, त्याचप्रमाणे इन्सेक्टिसाईड कोणते वापरते, त्याचप्रमाणे कीटकनाशक कोणते, ते तणनाशक कोणते वापरते, हे तुम्ही प्रॉपरली करा जेणेकरून तुम्हाला येथे. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो पाणी साठवण्याच्या ज्या पद्धती आहे ते तुम्ही धूप धुपीचे प्रकार जमिनीचे, त्याचप्रमाणे मित्रांनो कृषीच्या संबंधित जे अवजारे आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे करा. वीस ते बावीस प्रश्न जे अकॉर्डिंग टू सिलेबस तुमच्या जो स्टँडर्ड आहे त्यावर इथे I B P S विचारत आहे आणि यातीच यावरच खरी कसोटी येथे विद्यार्थ्यांची लागणार आहे. तर त्या अनुषंगाने तुम्ही ग्रामसेवकसाठी आता तुमचे जे बाकी पेपर राहिले आहे, पेसा अंतर्गत जे डिस्ट्रिक्ट आहे त्यांचेसुद्धा अजून बाकी आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, रायगड या रत्नागिरीचे तर सुरू आहे मित्रांनो. आता जे राहिलेले काही आहे अजून पेसा अंतर्गत, त्याचप्रमाणे जे एकवीस बावीसपर्यंत जे पेपर आहे त्या विद्यार्थ्यांनी आता या दृष्टीने भर द्यावा आणि अभ्यास करावा. तर हे डिटेल इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली. Thank you so much guys for watching this video. आणि अजून काही असेल तर हे आमचं अधिकृत टेलिग्राम चॅनल आहे M H exam Guru, याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, त्यावर सर्व माहिती आम्ही देत असतो. Thank you so much guys for watching this video and please subscribe channel to get. Thank you so much.
Friend, please subscribe our channel on YouTube and please don't forget to press this bell icon to get all notification regarding to our latest video earlier. Thank you.